आबांकडे एक सुंदर बैल होता, पाखऱ्या. तो उंच, देखणा आणि खूप ताकदवान होता. आबा त्याला रोज प्रेमानं चारायचे, गोंजारायचे. त्याचं नाव ऐकलं की सगळं गाव खुश व्हायचं. पाखऱ्या झुंज खेळायचा आणि नेहमी जिंकायचा. लोक दूरवरून त्याला पाहायला यायचे. त्यामुळे आबांचं नाव आणि घर दोन्ही मोठं झालं. पण आता पाखऱ्या म्हातारा झाला होता. तो काम करू शकत नव्हता आणि झुंजही बंद झाल्या. आबांचा मुलगा जयसिंगराव म्हणाला, आता पाखऱ्याला विकावं लागेल. तो म्हातारा झालाय आणि त्याला खुराक पण खूप लागतो, उगाच खर्च होतो. हे ऐकून आबांचे मन तुटलं. त्या रात्री त्यांना झोपच आली नाही. त्यांच्या डोळ्यांसमोर पाखऱ्याचे जुने दिवस फिरत होते. तो झुंज जिंकताना, लोक जल्लोष करताना सगळं आठवत होतं. सकाळी जयसिंगरावने पाखऱ्याला सुंदर सजवलं. गुलाबी कंडा, नक्षीची झूल आणि काळा गोफ. तेवढ्यात आबांचे जुने मित्र तात्या आले. तात्या शहाणे, समजूतदार आणि दयाळू होते. ते म्हणाले, पाखऱ्यानं आयुष्यभर तुमचं नाव केलं. आता तो म्हातारा झाला म्हणून त्याला विकायचं? जर म्हातारे झाल्यावर विकायचं असं ठरवलं तर आबाही म्हातारे झाले, मग त्यांनाही विकायचं का? हे ऐकून जयसिंगरावच्या मनात प्रकाश पडला. तो म्हणाला, तात्या, तुम्ही अगदी खरं बोललात. पाखऱ्या आपलाच आहे, तो कायम आपल्या दावणीला राहील. आबा हसले. तात्यांनी जयसिंगरावच्या पाठीवर थाप दिली. पाखऱ्यांनी शेपटी हलवली आणि सगळं घर आनंदाने भरून गेलं.
अशाच धमाल, गमतीशीर आणि नव्या व्हिडिओंसाठी शाळा सुटली पाटी फुटली या चॅनलला फॉलो करा आणि दररोज बघा मस्त धमाल.